जय शिवराय मित्रांनो, आपण आज आहोत कल्याणी हॉटेल या ठिकाणी. आजचा दिवस असा सुनेरा आहे आपल्यासाठी की इथं जवळजवळ सगळेच पत्रकार आहेत, शिरूर पंचक्रोशीतले म्हणू शकतो, जे शिरूरचं राजकारण उलथं पालथं करीत आहेत. बऱ्याच लोकांना ते उलथं पालथं करू शकतात, चांगले कामं ते मांडू शकतात, वाईट कामं ते उकरून काढू शकतात. असे बरेच पत्रकार या ठिकाणी आहेत. तर सर, नाव काय आपलं?
मी अभिजित आंबेकर.
आणि कुठून काम करता तुम्ही?
मी दैनिक पुढारीसाठी मी शिरूर प्रतिनिधी म्हणून काम करत आहे.
ओके, तर आणि कुठं काम करता तुम्ही?
अरुण कुमार मोठे. दैनिक प्रभात शिरूर.
Okay sir.
आपला आवाज.
आपला आवाज. आणि कुठं काम करता?
शिरूर.
नाव नाव नाव?
रवींद्र कुटे.
रवींद्र कुटे. सर, नाव काय?
विजय थोरात.
नाव, काम कुठं करता?
दैनिक पुण्यनगरी टाकळे.
ओके.
शरद राजगुरू एक
एक.
गणेश पोपट थोरात.
हां.
मी दैनिक लोकमतला काम करतो.
ओके.
मी पोपटराव ज्ञानेश्वर पाचंगे, दैनिक पुण्यनगरीला काम करतो, रांजणगाव गणपतीवरून.
ओके.
बालाजी कांबळे, मांडवगण फराटा.
नाही नाही, चॅनल वगैरे काय, न्यूज
महाराष्ट्राची भूमी.
महाराष्ट्राची भूमी हे साप्ताहिक आहे यांचं. सर, आपलं?
हनुमंत पंडित.
हां.
दैनिक प्रभात मांडवगण. दैनिक प्रभात मांडवगण फराटा.
ओके.
मी राजू कांबळे, मांडवगण फराटाला आहे आणि बहिष्कृत भारतचं मी काम करतोय महाराष्ट्रात.
ओके सर, तुम्ही?
नंदकुमार पवार, दैनिक जनप्रवास, मांडवगण फराटा.